हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवसात ना मी खूप आनंद झालाय मला, कारण माझ्या बहिणी आज एकत्र आलेल्या आहेत आणि आज आम्ही निघालेलो आहे लग्नाला. आणि कधी ना व्हिडिओ मध्ये येणारी बाई आज चक्क हसतीये. आणि इकडे ही दुसरी बहीण आहे माझी, तिला बघितलं असेल तुम्ही अं, हडपसरला जेव्हा मी गेले होते त्यावेळेस व्हिडिओ घेतला होता तिच्या घरी गेल्याच्या नंतर ना. तर मी दाजी आजारी असल्यामुळं लग्नाला जायचं कॅन्सल केलं होतं. तर माझ्यामुळे यांनी सुद्धा कॅन्सल केलं, म्हणले तू नाही तर आम्हाला पण नाही जायचं. तर परत म्हटलं चला, दाजींची दाजींची तब्येत बरी नाही त्याच्यामुळे मी कॅन्सल करत होते, लग्नाला जायला नको म्हणत होते, पण माझ्यामुळं ह्या पण येणार नाहीत त्याच्यामुळं मग त्या मिस करते ते लग्न, म्हणून म्हटलं आता चला, यांना म्हटलं चला. तर दाजी आलेले आहेत, इकडे आहेत आमचे मोठे, सगळ्यात मोठे दाजी. दाजी इकडे बघा. तर आम्ही नव्हतं जात तर यांनी कॅन्सल केलं होतं लग्नाला जायचं. दाजींची तब्येत जरा बरी नाही त्याच्यामुळे आपण कॅन्सल केलं होतं.
थांब ना, बसून दे.
कसलं होतंय डेंजर.
तर आता आम्ही आमच्या गाडीमध्ये निघालेलो आहे, फॉर्च्युनर मध्ये.
अरे थांब जरा, बसून दे वर त्यांना.
तर सगळ्यांच्या आशीर्वादाने आपली फॉर्च्युनरच आहे का नाही?
तिथे गेल्या राहू ना, वरती गेला.
आणि मग आणि ही अशी बहीण कुणालाच नाही मिळायला पाहिजे. आम्हाला पाठीमागं बसवतीन स्वतः पुढे बसती म्हणती माझी लय कंबर बसती, तुझ्यापेक्षा जास्त माझी कंबर दुखती, काय सांगू प्रचंड दुखती, तू खाली उतर मग बरोबर राहती बघा. आणि दाजींना खूप कमेंट आल्या, तब्येत कशी आहे वगैरे. तर चला दाजींची ट्रीटमेंट वगैरे चालली, तुम्ही सगळे काळजी करता त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल खूप सारं धन्यवाद.
आता निघताय का तुम्ही?
आणि आमची बहीण आता बसली, मी राहू काय घरी गाडी चाल. इकडे बघा ओम, इथे बसलेत आमचे दाजी, तिकडे ताई. अगोदरच तिकडे लॉक केलं अगोदर. बसते बसते बसायचे का पुढे तुला? तर मी आणि मोठी बहीण बसलेला आहे माग. आणि ती बघा आमची लाडाची मिवणी, लय लाडाची मा पुढं बसली या, आम्हाला उन्हात बसवले या. आणि तिच्या गाडीला ड्रायव्हर नसल्यामुळं अजून आमचे दाजी आहेत ते पुढे गेलेले आहेत मोठ्या चुलतीला घ्यायला, तर ते पण तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, स्क्रिप्ट नका करता, पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही आज फॅमिली कसं काय एन्जॉय करतोय ते. इथं ओम आणि चिवताई, चिवताई चिवताई थोडी डिस्टर्ब असती अशा कार्यक्रमात, तिला थोडासा डिस्टर्ब पण येतो तिला, आणि ओमचा काही विषय नसतो. तर आमच्या बहिणींना भूक लागलेली आहे, सकाळी नाश्ता वगैरे त्यांनी केलेला नाही. तर आमच्या इथं जवळच दत्त वडापाव आहे, तर तिथं आम्ही थोडं वडापाव खाणार आहे. दाजी नाही खाणार, दाजींनी जेवण वगैरे केलेलं आहे, गोळ्या वगैरे खाल्लेल्या आहेत. तर आता आम्ही चाललोय वडापाव खाण्यासाठी.
चला आता ऑर्डर करायची. इथं बसलाय का? आत बसायचं होतं ना, आत आहे का जागा? आत जागा आहे का?
ते पाहुणे पाहुणे भेटला.
आत बसू, आत बसू ना. आता आत बसतो, बाहेर नको बसायला. जायचं का बाहेर? चला बाहेर.
फुले फुले फुले.
आहे तिथं कोपऱ्यात, आहे की कोपऱ्यात, आहे कोपऱ्यात, कोपऱ्यात
अख्खा टेबल आहे का मग?
तिथं पूर्ण आहे ना.
सगळे बसते ना.
बसते का? जायचंय का? तर आता इथे बसलेले आहेत सगळे. काय खायचंय? ए काय खायचं तुला? काय खायचं? हा. आणि आमच्या गावातील मुलं भेटलेली आहेत. तर या पाटील आहे. तर आम्ही इथं फायनली लग्नामध्ये पोचलेलो आहे आणि सध्या इथे गाणे वगैरे सॉंग चालू असले आहे आणि आपल्या चॅनलवरती कॉपीराईट पडू शकतो, इश्यू येऊ शकतो, म्हणून मी इथं ओरिजिनल आवाज म्यूट करून मी माझा व्हॉइस दिलेला आहे. तर खूप छान असं लग्न होतं बहिणीच्या जावाच्या मुलाचं, म्हणजे दिराच्या मुलाचं, म्हणजे माझ्या बहिणीच्या पुतण्याचं लग्न होतं. तर आम्ही सगळे चुलती, दोन दाजी आणि बहिणी, आम्ही इकडं जे राहतो आम्ही जवळजवळ, तर सगळे मिळून आपल्या गाडीमध्ये गेलो होतो. तर आता लग्नाचा मुहूर्त जवळ आलेला आहे, नवरा नवरी मंडपामध्ये आलेली आहेत. आणि चला एन्जॉय करा तुम्ही पण लग्न. आणि याच्यानंतर लगेच आपल्याला घरी जायचं आहे, कारण खूप लेट झालं होतं. जेव्हा मुहूर्त काढला होता, मुहूर्ताच्या एक तास लेट लग्न लागलेलं आहे, कारण प्रत्येकाचे काय म्हणतात मान सन्मान सत्कार वगैरे केले जातात, त्यातच खूप वेळ जातो. आणि विशेष म्हणजे नवरदेवाचं नावच सत्कार आहे. तर चला मग इथं छानसं आम्ही अगोदर जेवण वगैरे केलं होतं लग्नामध्ये गेल्याच्या नंतरनं.
आणि गेलेले आहे चिवताई ओम आणि दाजीबा आणायसाठी.
आणि चला मग.
दोन चार सहा. दाजी सात आहे तिकडं.
ते नाही खाणार, ते नाही.
दाजी नाही खाई.
आजीने खूप मोठा खर्च केलाय आज, मावशीने केलाय, काकांनी केलाय, या मावशीने केलाय. इथं छान असे कोण आणलेले आहेत.
एक दोन तीन चार पाच. यांना एक, तुम्हाला एक.
आणि परीच्या हातात सहा आहे, परीच्या हातात एक, तुझ्या हातात एक,
ओमला एक. हा ते असं आहे माझं.
सात झाली की. दोन दोन नाही, चिटी सगळ्यांना मिळाली.
हो काकाला राहिलंय, काकाला. तुम्हाला नाही त्यांना. दोन घेतले.
तू काय लाडाची काय?
हा मग.
हट लाडाची. कसं लागतंय? गोड लागतंय का? खातो खातो चाटून चाटून ऐका नाही रे. हा हा ही आमची बहीण, हिला सगळं फुकटचं लागतं. चाटून खा, कांडी पण खा, कांडी पण खा, लिंबाची लिंबाची, सगळं पीठ जळून जाईल. हे जावाई थोरले मोरले जावाई कुदळांचे. लय नाजूक खाती बाई. आणि बघा चोकोबार पण एक एक हे घेतलाय, कोण घेतलाय आम्हाला बघा एकच नाही चावी का नाही, एक एकच आहे का ना आपल्या परी. हे बघा लाल चकुन बाल दोन दोन खाता या, खाऊन द्यायचं नाही दुसरं काय. अटॅक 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 पका पका खा, वाला वाला खा. आपल्याला वाटीदार व्हायचंय, पटकन खा रे. तर आता आलेलो आहे आम्ही माझ्या माहेरी म्हणजे मोठ्या चुलत्याच्या घरी.
कालवण करी नाही आम्ही.
तर इकडे बसलेत असे बघा हे दोन जावाई मानापानाचे मोठ्या कानाचे. तर हे पाठीमागचे मोठे जावाई. हे किती नंबर तुम्ही, तुमचा नंबर सांगा.
दोन नंबर तीन.
तिसरा.
तीन नंबर आहे. दोन नंबर दादा आता धुंदीत आहे. आणि हे डायरेक्ट शेंडफळ आहे.
आपण छोटा आहे, छोटा सगळ्यात.
हे शेंडफळ आहे, शेंडफळ
आपण सगळ्यात बारीक आहे.
शेंडफळ आहे पण लय पुढचं आहे. आणि ह्या यांच्या ह्या यांच्या मंडळ आहे मंडळ. आणि हे आमचं कार्टून. ए थांब थांब, चला चला आता चहा पाणी करणार आहे.
मी कोण आहे?
चहा पिणार आहे. तू
मी कोण?
चहा पाणी होय.
कोण आहे माहिती माझ्यासारखी दिसती जरा जरा.
शांत बस की. मोबाईल ते आणलाय तू घरून.
चला आता चहा प्यायचा आहे.
नातेवाईकांची नजर नका लागायला. थू थू. कुठं टाकतात?
पाणी.
अहो, आबा, ती मला म्हणली
तर आत्ताच आम्ही पोचलेलो आहे घरी. आता वाजलेले आहे संध्याकाळचे सात आणि मी सगळ्यांसाठी केलेला आहे चहा. तर बहिणींना म्हटलं थांबा जेवण वगैरे करते, स्वयंपाक करते, जेवण करून जा, तर नकोच म्हणतात ते.
स्वयंपाक करत नाही आम्हाला कुठं बोलती या.
तर आता यांना चहा पाजून पाठवणार आहे. आणि माझी एक बहीण खूप खोडकर आहे, तिच्यावर कुणी मनावरती घेऊ नका. तर चला चहा घेऊन की असा चहा गाळलेला आहे.
पैसे दे म्हणलं तिला, मी जेवून जाते. होय, जाता जाता पैसे दे म्हणलं, आम्ही जेवून जातो.
आणि बघा आता तुम्ही सांगा, मी म्हणते स्वयंपाक करते जेवण करून जा, ही म्हणते मला दोनशे रुपये दे.
आता हे कप पटतोय का हो तुम्हाला ह्या बाईकडे बघून?
हा असू दे, तो तू बारीक आहे ना ग छोटी, तुला जमत नाही चहा घ्यायला.
त्यांची क्वालिटी काय आहे, कपाची क्वालिटी काय आहे?
चल चल चल, तुझी क्वालिटी काय. तर बघा असं दाजींना आणि दुसऱ्या बहिणीला हिने तर घेतला येऊन चहा.
तर चला घ्या चहा, जेवण करून जा म्हणते. तर जेवण
झालाच नाही स्वयंपाक आणि जेवण करून.
अरे थांबा म्हणते, म्हणजे ह्याचा अर्थ तुम्हाला काहीतरी उगा गरीब आरोप करू नका, अन्याय हा सरासर. त्यामुळेच मी यांना येऊ देत नाही घरी माझ्या सहसा. तुम्हाला सगळ्यांना सांगते बरं का, माझ्या युट्यूब फॅमिलीला सगळ्यात खोडसाळ बहीण माझी पलीकडची ब्लॅक ब्लॅकवाली.
मम्मा मम्मा
हा काय ये मधली आपली गरीब आहे बिचारी, काही म्हणा ती शांत
पडसाले.
ती पाचशे मागते, मी हजार मागते, एवढाच फरक आहे.
असते बघा. तर आता निघाले त्या घरी. ए चेष्टेवरी नको प्रत्येक वेळेस बोलत जाऊ, मग युट्यूब फॅमिली वाटण करत पूनम ताई अशी का तू काय चुकीचा गैरसमज.
समजून घ्या तुम्ही कशी ती.
ओ दाजी सांगा हो खरं जरासं बोला तुम्ही पण दोन शब्द. मी म्हणले आ
चहा
चहा प्यायला बोलू
चहा पितो. चहा पिऊन दे मला पहिलं.
हा थंडी वाजली का?
मग बोलतो.
तर आपण टेम्पोत गेलो त्याच्यामुळे सगळे गारटलेले आहेत. त्यांच्यासाठी गरम गरम असा चहा केलेला आहे आणि मला सुद्धा प्यायचा आहे चहा, आहे का नाही
अरे अरे
ओके ओके.
ताई? म्हणलं का आपण मावशीला जेवण बिवण करते. आ
येस.
मी म्हणलं कवरच घेतलं.
मावशी किती खोटं बोलते. लय वेळ थांबली, माझा चहा प्यायला, मला चहा करायला लागला. लवकर जा तू. जा, जा, लवकर जा, लवकर जा. ताईच हळदी कुंकू लावती बघा मावशांना. मावशांना हळदी कुंकू कोण लावतंय? आमची चिवताई.
थांबा करा.
ती कुठे लावली बवाई रंगा बवाई रंगवली या.
या मावशीला चांगलं लाव. काकांना नीट जपून ठेव म्हणा कंपाळावरती माझ्या काकांना.
अरे
नसरे करा चम
थांब ना, तिला लावू देत ना.
थांब.
मी लावते ना बघ.
मेरी माँ प्यारी माँ
गाडीत काय नाही ना तुमचं?
मम्मा
मम्मा.
हम्म?
काय का?
आयो कशी लावते
नाही दुसरं.
दिसाना माझ्या बहिणींना दिसाना. तर आताच बहिणी वगैरे गेलेल्या आहेत, त्यांना वाट लावलं आणि आता मी घरात येऊन बसलेले आहे. तर दाजींसाठी आजीनी ज्वारीची भाकरी आणि मटकीची भाजी केलेली आहे. तिखट वगैरे केली नाही कारण दाजी दाजींना तिखट खायचं नाहीये. तर इथे एक शेजारी म्हणजे लग्न झालेले आहे, तर पाहुण्यांची तर पूजा, सत्यनारायण पूजा आणि जागरण गोंधळ आहे. तर दाजींना म्हणलं जाऊया, तर बघू आता जमतंय का नाही, जायचंय का नाही ते. तुम्ही म्हणताल पूनमताई दाजींना आजारी तरी दाजींना फिरवताय, पण मी लग्न कॅन्सल केलं होतं. आज मला जायचंच नव्हतं खरं तर. म्हणजे मी म्हणलं होतं का नाही जायचं म्हणून, म्हणजे मी बोललो होतं ना जायचं नाही लग्नाला, तर आम्ही जाणार नाही दोघं म्हणून माझ्या एका बहिणीने कॅन्सल करत दुसऱ्या बहिणीने पण कॅन्सल केलं. मग आमच्यामुळे सगळे कॅन्सल करणार लग्न हे आम्हाला बरोबर नाही वाटलं, म्हणून आम्ही परत निर्णय घेतला लग्नाला जायचं म्हणून. ते म्हटले जाऊया म्हणून, बरोबर आहे का नाही? आपण जाणार नव्हतो तर सगळे कोणीच जाणार नव्हते, बरोबर आहे का नाही? तर आज थोडंसं दाजींना बरं वाटतंय आणि तुम्ही काळजीपोटी कमेंट करता, खूप भारी वाटतं. तर दाजींना लवकर म्हणजे की दाजींना नेहमी कामात बघायची सवय तुम्हाला, आणि अचानक आजारी पडल्यामुळं मला पण टेन्शन आलं आणि तुम्हाला सगळ्यांना टेन्शन आलं. आणि बघा या आमच्या पिलांना पण टेन्शन आले. चेहरा दाखव, प्रत्येक वेळेस खोड्या करतो बघा हा.
ही कार्टून लय बेकार आहे आमचं.
हा.
पप्पा आजारी पडल्यावर टेन्शन आलं का नाही तुला?
हा.
आहे ना? पण तो
मला वाटलं अचानकच कसं काय आजारी पडलं.
होय ना, अचानक पडलं ना आजारी.
हा.
पप्पा कधी आजारी पडत नाहीत आहे ना. आणि डेंग्यू थोड्याशा प्रमाणात होता, त्याच्यामुळे डॉक्टर म्हटलं आपण गोळ्या औषधावरती कवर करू, ॲडमिट व्हायची काही गरज नाही. तर चला हा व्हिडिओ आता इथंच थांबवते. कसा वाटला ना?
Bye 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 bye.
बोल बोल, नवीन असाल.
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा
हे बघ.
ठीक आहे,
आणि फेसबुकला पण फॉलो करा.
हां,
इन्स्टाला पण युट्यूबला पण आम्हाला फुल सपोर्ट करा.
thank you, bye bye.
Bye.